सत्यशोधक प्रबोधन महासभा आयोजित सांगावा निरुतीच्या लेकींचा या व्याख्यानमालेत पाचव्या माळेतील विचारपुष्प गुंफणार आहेत डॉक्टर सुनीता संपतराव शिंदे. या लेखिका, प्रकाशक आणि चित्रपट निर्मात्या आहेत. सुनीताताई यांनी मराठी इतिहास, स्त्री अभ्यास यात B.Ed PhD तर लोकसाहित्य या विषयातून MA पदवी संपादन केली आहे. त्या सावित्री शक्तीपीठ पुणे महाराष्ट्राच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. या माध्यमातून सुनीताताईंनी सामाजिक कार्यात पाऊल टाकले आहे. या उपक्रमातून त्या दिनदर्शिका, नियतकालिक यातून जिजाऊ, सावित्रीबाई, अहिल्याबाई आदी महानायकांच्या जीवन कार्यावर प्रकाशझोत टाकण्याचे काम करीत आहे. सावित्री शक्तीपीठ या संघटनेच्या माध्यमातून स्त्री शक्तीची एकजूट व समाजात प्रबोधनाचे कार्य त्या करीत आहे. निर्मिती संस्था नर्मदा सिनेव्हिजन छत्रपती संभाजीनगर या संस्थेमार्फत त्यांनी चित्रपट, लघुपट क्षेत्रात कामगिरी केली आहे. यासोबतच नर्मदा सिनेव्हिजन अंतर्गत जिंदगाणी या पर्यावरणावर भाष्य करणाऱ्या चित्रपटाची निर्मिती केली आहे. या सिनेमाला 14 राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील प्राप्त झाले आहे. अवकाळी शेतकऱ्यांच्या समस्येवर आधारित तसेच झोप, बेरोजगारीवर आधारित लघुचित्रपटाची निर्मितीही त्यांनी केली आहे. चित्रपट, लघुपटासोबतच त्यांनी गाण्याचे अल्बमसुद्धा बनवले आहे. तू हसताना, सावळ्या विठुराया, जीव गुंतला, तू अशा सिंगल अल्बम गीतांची निर्मिती त्यांनी केली आहे. अन्न वाचवा समिती छत्रपती संभाजीनगरच्या त्या सदस्य आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन, वृक्ष संवर्धन, अनाथ आश्रमांना भेटी अशा मदत कार्यात त्या सक्रिय असतात. तसेच त्या महिला दक्षता समिती सदस्य देखील आहेत. सुनीताताई यांनी ललित लेखनातही मोठे योगदान दिले आहे. आई, गोडकाठच्या परिसरातील स्त्री लोकगीते, आठवणीचं घबाड भाग 1 आणि 2, युगप्रवर्तक महिला, ठेवा संस्कृतीचा, लढा स्वामिनींचा, स्वामिनी, जाणीव स्त्रियांच्या अस्तित्वाची या त्यांच्या साहित्यकृती आहेत. आज त्या जिजाऊ सावित्री पुढे चालू आम्ही हा वारसा या विषयावर बोलणार आहेत. त्यांच्या मांडणीबद्दल आभार आणि स्वागत.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय सावित्री. नारी शक्तीचा, मातृसत्ताक व्यवस्थेचा, निर्मातीच्या सृजनाचा, नवचैतन्य देणाऱ्या ऊर्जेचा, अलौकिक प्रतिभेचा जागर म्हणजे नवरात्री उत्सव.
या निमित्ताने सत्यशोधक महासभा आयोजित सांगावा निवृत्तीच्या लेकींचा या व्याख्यानमालेत आजचा विषय जिजाऊ, सावित्री आणि आजची स्त्री. मातृसत्ताक व्यवस्थेकडून आजच्या पितृसत्ताक व्यवस्थेच्या प्रवासात अनेक महानायकांनी आपल्या अंगभूत गुणवत्तेसह अलौकिक प्रतिभेच्या जीवावर राष्ट्राच्या इतिहासाला जन्म देत भविष्याला दिशा देण्याचे काम केले. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमते तत्र देवताः पासून तर आई कोठे काय करते, तिला काय कळते, हा प्रवास खूप खाचखळग्यांचा, संघर्षाचा, पराक्रमाचा, शौर्याचा, बलिदानाचा आहे. खरं तर नाना विविध क्षेत्रात उंच भरारी घेणारी आजची स्त्री तर पीडित, अत्याचारग्रस्त, परित्यक्त्या, कर्मकांडात अंधश्रद्धेत अडकलेली आजची स्त्री या नाण्याच्या दोन बाजू. भारताचा इतिहास जसा वीरांच्या पराक्रमाने भारलेला आहे तसाच तो तितका महानायकाच्या शौर्याने, त्यागाने भारलेला आहे आणि हे आपल्याला विसरून चालणार नाही. अनेक शतकांची गुलामगिरी गाळून टाकण्यासाठी स्वराज्य नावाच्या व्यवस्थेला आकार, प्रेरणा, मार्गदर्शन करणारी राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, आदर्श प्रशासक लोकमाता अहिल्यादेवी, चतुर्वर्ण व्यवस्थेला आडवे करून रंजल्या गांजल्या उपेक्षित, वंचित, उच्च नीच सर्वच मुलींना पहिली बाराखडी शिकवणारी ज्ञानमाता सावित्री, त्यागमूर्ती रमाई या साऱ्या इतिहासाच्या जननीच होय. या सर्व महानायकांच्या वैचारिक वारसदार म्हणून आज आपली भूमिका फार महत्वाची आहे. भारतीय इतिहासात अनेक थोर व्यक्ती होऊन गेल्या, पण काही व्यक्तिमत्व अशी असतात की जी केवळ इतिहासापुरती मर्यादित राहत नाही, तर प्रेरणेचा अखंड स्रोत बनतात. अशाच माँसाहेब जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीमाई ह्या एक तेजस्वी उदाहरण होय. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पराक्रमी, न्यायप्रिय आणि दूरदृष्टी असलेला राजा घडवणं ही सोपी गोष्ट नव्हती, पण हे शक्य झालं कारण त्यांच्या पाठीशी एक महान माता जिजाऊ होते. त्यांच्या अंगी असलेले धैर्य, नीतिमत्ता, संयम, राष्ट्रनिष्ठा हे गुण केवळ शिवरायांच्याच नव्हे तर आजच्या पिढीलाही आदर्श ठरतात. त्यांच्या गुणांचा विचार करताना मला असे वाटते की त्या काळातली एक सामान्य स्त्री नव्हे तर ती एक युगपुरुष घडवणारी युगमाता होती. कर्मकांड, अंधश्रद्धा, अगदीच डोळ्यासमोरचे उदाहरण सांगायचं झालं तर आजही अनेक शिक्षित स्त्रिया शुभ अशुभ, मुहूर्त, पंचांग, ग्रहण, अपशकून या अशा अनेक गोष्टींच्या कचाट्यातून सुटायला तयारच नाही. जिजाऊंच्या जीवनातील एक प्रसंग. शहाजी राजे अहमदनगरच्या निजामशाहीमध्ये सरदार म्हणून नोकरीस होते. तेव्हा दिल्लीला मुघल बादशाह व विजापूरला आदिलशहाची सत्ता होती. त्यावेळी निजामशाही मोडकळीस आली होती, परंतु निजामशाही नष्ट झाल्यास मुघल व आदिलशाही यांची ताकद वाढेल आणि सत्ता संघर्षात दक्षिणेत त्याचा वाईट परिणाम होईल हे ओळखून शहाजी राजांनी स्वतः लहान निजामशहा संरक्षण देऊन त्यांच्या वतीने मुघल व आदिलशहाशी संघर्ष केला. त्यावेळी शिवाजी महाराज अतिशय लहान होते, परंतु चाणक्य राजमाता जिजाऊंनी हे ओळखले की लहान निजामास संरक्षण देऊन शहाजी महाराज निजामशाही वाचू शकत असतील तर बाळ शिवाजीस स्वतंत्र राज्य स्थापन केल्यास ते शहाजी महाराजांच्या छत्रछायेखाली टिकू शकते. आणि यातूनच स्वतंत्र स्वराज्याची बीजे मा जिजाऊंच्या डोक्यात रोवली गेली. या प्रसंगातून जिजाऊंची दूरदृष्टी दिसून येते. पुढे मावळ प्रांतात पुणे, सुपे या ठिकाणी ज्यावेळी जिजाऊ गेल्या आणि त्यावेळी मुरार जगदेवने पुणे उद्ध्वस्त केलेले होते. त्या ठिकाणी त्यांनी तुटकी माळ फुटकी कवडी लावून एक पहार रोवली व जो कोणी येथे वास्तव करेल त्याचा निर्वंश होईल अशी अफवा पसरवली. त्यावेळी जिजाऊंनी ती भूमी छोट्या शिवबासोबत सोन्याच्या नांगराच्या फाळाने नांगरली आणि अंधश्रद्धेची जोखड उलथून टाकली. मन आणि मनगटावर विश्वास असणाऱ्यांना शकून अपशकुनाची भीती कधीच वाटत नसते. जिजाऊंनी जर देव पाण्यात घालून अभिषेक करून पोथ्या पुराणात अडकून पडले असत्या तर स्वराज्य उभे राहिलेच नसते. हाती जपमाळ नाही तर तलवार घेऊनच व्यवस्था परिवर्तन करता येईल हे जिजाऊ जाणून होत्या. त्या धार्मिक होत्या, परंतु अंधश्रद्धाळू नव्हत्या. त्यांनी धर्माचे योग्य आचरण करत सर्वसामान्यांना प्रेरणा दिली. स्वराज्य स्थापनेचे स्वप्न त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालवयातच पाहिले. त्यासाठी त्यांनी योग्य मार्गदर्शन व संस्कार केले. एक आदर्श माता एक आदर्श राजा घडवण्यासाठी काय करू शकते? त्यांनी शिक्षण, शिस्त, मूल्ये सर्व शिवबाला दिला. जिजाऊंच्या विचारांनी आणि कृतीने शिवाजी महाराजांसह इतर अनेकांना प्रेरणा मिळाली. त्या काळाच्या स्त्रियांनाही त्यांनी आत्मविश्वास दिला. अफजल खान शिवाजी महाराजांना मारण्यास निघाला तेव्हा अनेकांना भीती वाटत होती, पण जिजाऊंनी शिवाजी महाराजांना आशीर्वाद देताना म्हटलं, ज्याच्या अंगी धर्म, नीती आणि शौर्य आहे त्याला काहीही होणार नाही. हे त्यांच्या आत्मविश्वासाचे आणि छत्रपती वरील विश्वासाचे उदाहरण होय. माझ्या मते जिजाऊ या केवळ शिवाजी महाराजांच्या आई नव्हत्या, तर त्या एक विचारधारा होत्या. त्यांच्या अंगी असलेले गुण आजच्या काळात सुद्धा आपल्याला प्रेरणा देतात. जिजाऊमध्ये असलेले धैर्य आणि दृढ निश्चय हे फारच महत्वाचे होते. त्या काळात मुघलांचे अत्याचार, स्वराज्याची नाहीशी झालेली संकल्पना आणि समाजात स्त्रियांना कमी लेखले जाणारे स्थान या सगळ्यांवर मात करत त्यांनी एक स्वराज्याचा योद्धा घडवला. जिजाऊंच्या अंगी असलेली सर्वात मोठी गोष्ट म्हणजे दूरदृष्टी आणि मातृत्वाचं नेतृत्व. जिजाऊंना युद्धकलेतील सर्व शिक्षण त्यांच्या बालपणीच लखुजी जाधवांनी दिले होते. त्यामुळे त्या युद्धनीती, शस्त्र चालवणे, घोडेस्वारी, अर्थकारण, युद्धातील राजकारण जाणून होते. युद्ध करणे हे पुरुषाचे क्षेत्र समजणाऱ्या समाजाला जिजाऊंनी दिलेली एक चपराक होय. म्हणजेच हे काम पुरुषांचे आणि हे काम स्त्रियांचे ही संकल्पना मोडीस काढलेली त्या खऱ्या स्त्री सत्तेच्या संस्कारी होत्या. जिजाऊ म्हणजे एक तेजस्वी स्त्रीत्वाचा आदर्श. त्यांनी फक्त शिवरायांना घडवलं नाही तर एका संपूर्ण स्वराज्याचा पाया घातला. जिजाऊंच्या गुणांचा विचार करताना आजच्या काळातल्या स्त्रीची तुलना त्यांच्याशी केल्यास असे लक्षात येते की काळ बदलला. काळ बदलला असला तरी स्त्रीच्या संघर्षाचं स्वरूप आणि तिचं सामर्थ्य अजूनही टिकून आहे. आजची स्त्री ही वेगवेगळ्या क्षेत्रात आपली छाप सोडत आहे. ती शिक्षण घेत आहे, नोकरी व्यवसाय करत आहे आणि ती एक चांगली गृहिणी आहे. जिजाऊप्रमाणेच आजच्या स्त्रीमध्येही दृढ निश्चय, समजूतदारपणा, आत्मविश्वास आणि आत्मसन्मान दिसतो. ती एकाच वेळी आई, पत्नी, मुलगी आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका बजावत आहे. परंतु हे सर्व गुण आजच्या स्त्रीमध्ये येण्यासाठी आणखी एक तेजस्वी महानायिकेने आपल्या समाजावर फार उपकार केले. भारतीय समाजात स्त्री शिक्षणाच्या व्रताला सुरुवात करणाऱ्या, अंधश्रद्धा, जातीभेद आणि महिलांवरील अत्याचाराविरुद्ध लढणाऱ्या सावित्रीमाई खऱ्या अर्थाने क्रांतिकारी व्यक्तिमत्व होय. 19व्या शतकात स्त्रियांची स्थिती अतिशय हीनदीन झाली होती. माणूस म्हणून माणूस म्हणून तिला समाजात स्थान नव्हते. त्या काळात स्त्रियांना समानतेच्या दृष्टीने आणण्यासाठी त्यांनी मुलींना शिकवण्याचे धाडस केले. जेव्हा समाज स्त्रियांना शिक्षण देणे हे पाप समजत होता, त्यावेळी सावित्रीबाईंनी उचललेले पाऊल हे अतिशय धाडसाचे व धैर्याचे होते. समाजातून त्यांना अतिविरोध झाला. त्यांच्यावर समाजाने टीका केली. चिखल, शेण, माती, दगड त्यांच्या अंगावर फेकले. परंतु सावित्रीमाई ध्येयापासून कधीच दूर झाल्या. शिकण्याची आणि शिकवण्याची तळमळ होती त्यांना. शिक्षण हे त्या समाज परिवर्तनाचे साधन आहे हे त्यांनी ओळखले होते. त्यांनी अस्पृश्य, गरीब आणि विधवांसाठी काम केले.
स्त्री सक्षमीकरणाचा दृढ संकल्प त्यांनी हाती घेतला. महिलांच्या हक्कासाठी आणि स्वाभिमानासाठी त्यांनी काम केलं. सत्य आणि न्यायासाठी लढण्याची त्यांची वृत्ती होती. जातीभेद, बालविवाह, विधवा अत्याचार आणि धार्मिक अंधश्रद्धेच्या विरोधात त्या उभ्या राहिल्या. त्या काळात हे करणं म्हणजे समाजाशी थेट लढाई करणं होतं. काव्यफुले आणि बावनकशी सुबोध रत्नाकर हे त्यांचे काव्यसंग्रह. सावित्रीमाई एक कवयित्री होत्या. त्यांच्या कविता ह्या सामाजिक जाणीवा जागवणाऱ्या होत्या. त्यांनी लिहिलेलं साहित्य महिलांना आत्मभान देणारं होतं. समाजासाठी तळमळीनं लढणाऱ्या सावित्रीमाई मात्र घरातून अनेकदा त्यांना त्रास झाला, विरोध झाला. त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा प्रसंग, ज्यावेळी ज्योतिराव आणि सावित्रीमाईला मूल होत नव्हतं, त्यावेळी घरातूनच ज्योतिरावांना सांगण्यात येत होतं की ज्योतिराव, आपण दुसरं लग्न करावं. परंतु ज्योतिराव म्हटले, ठीक आहे, आपण अगोदर तपासण्या करू आणि या तपासण्यामध्ये जर माझ्यामध्ये दोष निघाला तर आपण सावित्रीमाईचं दुसरं लग्न करू आणि तिला सवत नव्हे तर सवता आणू. म्हणजे सवता हा प्रथमच ज्योतिरावांनी वापरलेला शब्द. असे हे ज्योतिराव म्हणजे सत्यशोधक महात्मा ज्योतिराव व माई सावित्री. प्रत्येक गोष्ट सत्याने, पण प्रत्येक गोष्ट स्वतःच कृतीत करणं, किती ते एकमेकाप्रती असलेलं समर्पण. खरंच एकमेकांसाठी जगणारं हे आदर्श दाम्पत्य होतं. आज आपण समाजात बघतो ते वाढणारं घटस्फोटाचं प्रमाण, स्त्रीवरील अत्याचाराचं प्रमाण, हुंडाबळीचं प्रमाण, समाजातील ही परिस्थिती अतिशय भयावह होत चालली आहे. आज संयुक्त कुटुंब व्यवस्था ही जवळजवळ लोप पावलेली आहे, परंतु आम्ही दोन आमचे दोन हा चौकोन ढासळतानाही दिसत आहे. याला कारण एकमेकांमधील हरवलेला संवाद होय. परंतु 150-175 वर्षापूर्वी या आदर्श दाम्पत्याने एका विधवेच्या मुलाला दत्तक घेऊन त्याला आपला वारसदार केला आणि प्रथमच रक्ताचा वारसदार ही संकल्पना मोडीस काढली. त्यांचा लढा समाजातील समता, समानता, न्याय, बंधुता टिकवण्यासाठी होता. त्यांचा प्रत्येक दिवस समाजासाठी समर्पित होता. त्यांनी स्त्रियांना आत्मसन्मान, शिक्षण आणि स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून दिलं. शिक्षणासाठी त्या झगडल्या, समाजाचा विरोध त्यांनी पत्करला, स्त्रियांना जागृत केलं. सावित्रीबाई म्हणजे स्त्री सक्षमीकरणाची पहिली ज्योत. आजची स्त्री ही तिच्या मार्गावर चालत आहे, पण अजूनही तिच्या वाट्यात अडथळे आहेत. जर प्रत्येक स्त्रीने सावित्रीमाईच्या धाडसाला आणि तिच्या शिक्षणाच्या विचाराला अंगीकारलं तर समाज अधिक न्यायी, सशक्त आणि समतावादी बनेल.
जिजाऊ, सावित्री अशा स्त्रिया ह्या काळाच्या पुढे जाऊन विचार करणाऱ्या. जिजाऊंनी शोभा घडवली, सावित्रीने समाज जागवला आणि आजची स्त्री नव्या युगाचे स्वप्न उभारते. या तिघींचा समान धागा म्हणजे संघर्ष, समर्पण आणि समाजभान. आजची स्त्री जर जिजाऊंच्या शिस्तीने, सावित्रीच्या शिक्षणाने आणि स्वतःच्या आत्मविश्वासाने मार्गक्रमण करत राहिली तर भविष्यात ती केवळ घर नव्हे तर देश घडवेल. सावित्रीमाईच्या जीवनातील एक दुःखद प्रसंग. ज्यावेळी ज्योतिरावांचे निधन झाले त्यावेळी त्यांच्या नातेवाईकांनी वारसदार यशवंतला ज्योतिरावांच्या चितेस अग्नी देण्यास नकार दिला, कारण तो त्यांच्या रक्ताचा नव्हता आणि खरे वारसदार आम्ही आहोत म्हणून ते गोंधळ घालू लागले. त्यावेळी ज्योतिरावांच्या निधन झाल्याने सावित्रीमाई तर पुरत्या कोलमडून गेलेल्या होत्या, परंतु त्यांच्यातील एक कणखर निर्णयक्षम व्यक्तिमत्व त्या ठिकाणी दिसून आले. आजपर्यंत ज्यांनी आपल्याला त्रास दिला आणि आजही तेच करत आहेत हे बघून त्यांनी ज्योतिरावांच्या अंत्ययात्रेतील टिटवे स्वतःच्या हाती घेतले व अग्नीही त्यांनीच दिला. यावरून त्यांच्यातील निर्णय क्षमता व धैर्य दिसून येते. अन्यायाविरुद्ध त्या शेवटपर्यंत लढत राहिल्या. जिजाऊ आणि सावित्री यांच्या जन्माच्या दिनांकाची ही एक मजेशीर गोष्ट आहे. जिजाऊ 12 जानेवारी, सावित्री 3 जानेवारी. 1 + 2 म्हणजे 3, म्हणजेच 3 जानेवारी आणि 12 जानेवारी. जिजाऊ आणि सावित्री आणि आजची स्त्री यामधील एक समान दुवा आहे आणि तो म्हणजे या तिन्ही स्त्रिया वेगवेगळ्या काळात जगल्या, पण त्यांच्या लढण्याचा उद्देश एकच आहे आणि तो म्हणजे स्त्रीला सन्मान, शिक्षण आणि स्वाभिमान. जिजाऊंनी शोभा घडवले, सावित्रीबाईंनी शिक्षिका बनून स्त्रियांना शिकवलं आणि आजची स्त्री त्या दोघींच्या प्रेरणेने स्वतःचं अस्तित्व निर्माण करत आहे. आजच्या स्त्रीला त्यांच्यापासून काय शिकता येईल बरं? जिजाऊंकडून कणखरपणा, शिस्त आणि राष्ट्रभक्ती. सावित्रीमाईकडून शिक्षणाचा आग्रह, समतेसाठी लढा आणि सेवाभाव. स्वतःकडून काय शिकेल बरं ती? आत्मविश्वास, आत्मनिर्भरपणा आणि समाजात जागरूक सहभाग. सावित्री आणि जिजाऊ या इतिहासातील दोन तेजस्वी दीपगृह आहेत आणि आजची स्त्री त्या दीपाचा प्रकाश आहे. स्त्री केवळ संसाराचं केंद्र नसून समाज बदलण्याची शक्ती आहे.
तीन वेगवेगळ्या युगातल्या तीन परिवर्तनशील स्त्रिया. जिजाऊ 17व्या शतकात एक महान राजा घडवणारी आई. सावित्रीमाई 19व्या शतकात समाजातील शिक्षण व समतेसाठी लढणारी शिक्षिका. आजची स्त्री 21व्या शतकात समाज, घर आणि करिअर या तिघातही समतोल राखणारी आधुनिक स्त्री. या तिघींचा काळ वेगळा, परंतु ध्येय एकच, स्त्रीला समान शिक्षण आणि स्वतंत्रता मिळवून देणं. आजची स्त्री म्हणजे चालतं बोलतं परिवर्तन. आज ती शिवाजी महाराजांमध्ये संस्कारी मुलं घडवत आहे. आज ती शिवाजी महाराजांसारखे संस्कारी मुलं घडवत आहे. ती जिजाऊ सावित्रीमाईसारखी मुलींना शिकवते आहे आणि स्वतःचं आयुष्य आत्मनिर्भरपणे जगवते, जगते. म्हणजेच आजची स्त्री नव्या युगाची जिजाऊ आणि माय सावित्री आहे. प्रत्येक घरात लपलेली जिजाऊ आणि सावित्रीमाई. आपण म्हणतो स्त्री म्हणजे शक्ती, सृजन, त्याग आणि प्रेमाचं मूर्त रूप. पण आजच्या आधुनिक समाजात शिक्षण, तंत्रज्ञान, करिअर आणि स्वातंत्र्य यामध्ये स्त्री पुढे जात असली तरी अजूनही तिच्या वाट्याला येणारी काही अडचणी, बंधनं आणि संघर्ष संपलेला नाही. स्त्रीच्या प्रगतीच्या मार्गावर आजही अनेक क्षेत्रात यशाची शिखरे गाठली आहेत, परंतु ती डॉक्टर, इंजिनियर, वैमानिक, शिक्षक, सैनिक, राजकारणी, उद्योजक सर्व समाजात स्वतःचं तिने एक स्वतंत्र स्थान निर्माण केले. शिक्षण, आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वास यामुळे आजची स्त्री मागे राहिलेली नाही. ती जगाशी खांद्याला खांदा लावून चालते आहे, पण अजूनही संघर्ष संपलेला नाही. दुर्दैवाने आजही अनेक स्त्रिया लैंगिक शोषणाच्या, भेदभावाच्या, बालविवाहाच्या, हुंडा कौटुंबिक हिंसेच्या आणि असुरक्षिततेच्या प्रश्नांना सामोरे जात आहे. शहरामध्ये जरी स्त्रीला संधी मिळत असली तरी ग्रामीण भागात मात्र आजही स्त्रीला दुय्यम वागणूक दिली जाते. अनेकदा तिच्या निर्णय क्षमतेवर शंका घेतली जाते, तिच्या इच्छेला दुय्यम मानले जाते. निर्णय क्षमतेमध्ये ती मागे असते आणि तिच्या कर्तृत्वावर व चारित्र्यावर शंका घेतल्या जातात. परिस्थिती बदलत आहे, पण अजूनही बरंच काही शिल्लक आहे. सरकारकडून स्त्रियांसाठी अनेक योजना आणि कायदे आहेत, पण केवळ ते कायदे असून उपयोग नाही. मानसिकता बदलणे आवश्यक आहे. समाजातील मानसिकता बदलली तर सहज सोपं होऊन जाईल.
स्त्रीला केवळ एक कर्तव्यक्षम गृहिणी म्हणून न पाहता एक व्यक्तिमत्व म्हणून मान्यता देणं आवश्यक आहे. स्त्रीची खरी गरज काय आहे तर तिला समान संधी, सुरक्षितता, सन्मान, स्वतंत्र विचार, अधिकार, कौटुंबिक, सामाजिक आणि आर्थिक पाठबळ. आजची स्त्री ही स्वप्न पाहते, निर्णय घेते, जबाबदाऱ्याही स्वीकारते, समाजात तिचं स्थान निर्माण करते. परंतु तिला अजूनही दुय्यमत्वाचं घराघरात वागणूक दिली असं दिसून येतं आणि याचा सामना जवळजवळ प्रत्येक स्त्रीलाच करावा लागतो. स्त्री ही कमकुवत कधीच नसते. तिचा संयम आणि सहनशीलताच तिची खरी ताकद असते. जिजाऊ, सावित्रीमाई या महान स्त्रियांचे जीवन आजच्या आधुनिक स्त्रियांसाठी खरंच एक प्रेरणास्रोत आहे. जिजाऊंनी स्वराज्याची ज्योत पेटवली तर सावित्रीमाईने शिक्षणात स्त्री शिक्षण आणि स्त्रियांचा उद्धार केला. जिजाऊ सावित्रीच्या कार्याचे स्मरण करून आजची स्त्री शक्ती, धैर्य आणि समर्पणाच्या रूपात या मूल्यांना आपल्या जीवनात अंगीकारून समाज घडवण्याचे कार्य करत आहे. जिजाऊ यांनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याचे प्रेरणास्थान बनवले. आजची स्त्री ही कुटुंबाला आणि समाजाला एकतेच्या सूत्राने जोडणारे प्रेरणास्थान बनवू शकते. तिच्यामध्येही नेतृत्व आणि ध्येय आहे. जिजाऊंनी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले. आजची स्त्री पण आपल्या मुलांप्रती अनेक ध्येय ठेवून आहे, परंतु पावलोपावली तिला समाजाच्या अनेक संकटाचा सामना करावा लागतो. तिच्यामध्ये धैर्य आणि सामर्थ्य आहे. प्रतिकूल परिस्थितीतही ती मार्ग काढते. त्याचप्रमाणे अनेक आव्हानांनाही ती धैर्याने सामोरे जाते. शिक्षण आणि सक्षमीकरणात सावित्रीमाईने पायाच रचला आणि महिलांना सक्षम केले. आजच्या स्त्रीनेही शिक्षणाला महत्त्व देऊन स्वतःचा आणि इतरांचा उद्धार करण्यावर भर दिला. जागृती आणि सामाजिक बदल. सावित्रीमाईने समाजातील अंधश्रद्धा, रूढींना विरोध केला. आजची स्त्रीसुद्धा सामाजिक समस्यांवर आवाज उठवून समाजाला योग्य दिशा दाखवत देत आहे. समर्पण आणि त्याग सावित्रीमाईंनी स्त्रियांना दाखवून दिला. आजची स्त्रीसुद्धा आपल्या कौशल्याच्या आणि ज्ञानाचा वापर करून समाजासाठी समर्पित भावनेने कार्य करू पाहते. जिजाऊ आणि सावित्रीबाईचे जीवन आजच्या स्त्रीला प्रेरणा देते की ती केवळ कुटुंबाचा आधार नाही, तर ती समाजाची एक खरी आणि सक्षम शक्ती आहे. आत्ताची म्हणजेच या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घडलेली घटना. आम्ही सहकुटुंब देवी दर्शनासाठी गेलो. तेथे गेल्यावर बघितलं, प्रचंड गर्दी होती. नवरात्रीचा पहिला दिवस आणि इतकी गर्दी प्रथमच पाहत होतो. सामान्य व्यक्तीपासून ते शासन प्रशासनातील अनेक व्यक्ती तेथे दिसल्या, परंतु मनाला एकच गोष्ट जास्ती त्रास देऊन गेली आणि ती म्हणजे देवीच्या मंदिरातील गाभाऱ्यात घडलेल्या घटनेने. तेथे बघितली तर 4 पुजारी देवीच्या गाभाऱ्यात पूजेसाठी ठेवण्यात आलेले होते. परंतु त्याहूनही आणखी एक महत्त्वाचं घडलं आणि ते म्हणजे ज्यावेळी गाभाऱ्यात दर्शन घेण्यासाठी फक्त पुरुषांनाच अलाउड केलं होतं आणि स्त्रियांना गाभाऱ्यात दर्शन घेता येणार नाही आणि फक्त पुरुषांनीच गाभाऱ्यात जायचं. जर देवी स्त्री असेल तर स्त्रीला कसं खाली ठेवता येईल याचा मनाला प्रश्न पडला. आणि जे गाभाऱ्यात जात होते पुरुष, ते मात्र शासन आणि प्रशासनातील होते आणि ते देवीच्या गाभाऱ्यात आत जाऊन दर्शन घेत होते आणि स्त्रियांना देवीच्या गाभाऱ्यातही प्रवेश नव्हता. म्हणजे सांगायचं तात्पर्य की आजही देवीच्या नावाखाली हा पुरुष सत्तेचा चाललेला सावळा गोंधळ खरंच मनाला अस्वस्थ करून टाकतो. खरं तर अशा घटनेने आवाज उठायला हवा, पण ही सत्ता राजकारण याच्यामुळे बरेच जण बघूनही शांत बसतात, परंतु हे शांत न बसण्याचं ठिकाण, याच ठिकाणी जर आवाज दिला नाही, पुजारी म्हणून स्त्रियाच पाहिजे आणि प्रवेश हा स्त्रीलाच असावा, तर हा बदल होऊ शकतो. आणि ते खरंच मनाला फार वाईट वाटलं. अरे, अनेक शोधांची जननी म्हणून गौरवलेली स्त्री आजही पुरुष व्यवस्थेची गुलाम होताना दिसते. ती शिकली, तिने अनेक क्षेत्र काबीज केले, परंतु स्त्री म्हणून तिला आजही दुय्यमत्व देण्यात पुरुष व्यवस्था ही सक्रिय दिसत आहे. समान अधिकार, समान न्याय कागदावरच असलेला दिसतो. आजची स्त्री ही स्वप्न पाहते, निर्णय घेते, जबाबदाऱ्या पार पाडते आणि समाज घडवते. तिच्या पायात जरी अजूनही अडथळे असले तरी ती आपले अस्तित्व जगाला सिद्ध करून दाखवत आहे. आत्ताचंच उदाहरण, सुनीता विल्यम 9 महिने अंतराळात राहूनही त्यांनी पुरुष सत्तेला एक दिलेलं चॅलेंज होतं. तसेच आत्ताचं मंगळयानचंही ते उदाहरण देता येईल. शास्त्रज्ञ म्हणून जास्तीत जास्त स्त्रिया होत्या. स्त्री ही कधीच कमकुवत नसते. तिचा संयम आणि सहनशीलताच तिची खरी शक्ती असते.
भारतीय स्त्री शक्तीचा इतिहास हा केवळ सहनशक्तीचा नाही, तर सत्तेचा, नेतृत्वाचा आणि समाज परिवर्तनाचा आहे. जिजाऊंची सत्ता ही घरापुरती नव्हती, तर त्या राज्याच्या नीती नियोजनापर्यंत पोहोचल्या होत्या. सावित्रीमाईची सत्ता ती विचारांची, लेखणीची आणि शिक्षणाची होती. आजची स्त्री शिक्षित आहे, बोलते आहे, व्यवस्थित आहे, पण अजूनही ती सत्तेच्या केंद्रस्थानी फार कमी वेळा दिसते. राजकारण, उद्योग, प्रशासन, विज्ञान येथे संधी मिळतेच, पण संख्यात्मक दृष्ट्या आणि मानसिक सत्तेत ती सतत मागेच आहे. जिजाऊ आणि सावित्री या केवळ इतिहासातील स्त्रिया नव्हत्या, तर त्या स्त्री सत्तेच्या गाभ्यातून आलेल्या प्रतिनिधी होत्या. आजची स्त्री त्यांच्या सावलीत वाढली, पण अजूनही ती पूर्ण प्रकाशात उभी राहिलेली नाही. सत्ता केवळ पद अधिकार नाही, ती मनाची, विचारांची आणि स्वतःच्या अस्तित्वाची पूर्ण जाणीव आहे. आजची स्त्री ही प्रवासात आहे आणि तो प्रवास म्हणजे सत्तेकडून सद्यस्थितीकडे नव्हे, तर सद्यस्थितीकडून ती सत्ता गाठण्याकडे व्हायला हवा, म्हणजेच स्त्री सत्ता. आजची स्त्री सत्ता. धन्यवाद.